शिक्षक भारतीच्या लढ्याला यश, शिक्षकांच्या 2 वर्षांच्या वैद्यकीय बिलासाठी 10 कोटी. SANGLI जिल्ह्यातील शिक्षकांच्या वैद्यकीय बिलांचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य शासनाकडून जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाला 10 कोटी रुपयांचा निधी मिळाला. शासनाकडून निधी मिळाल्यामुळे प्रलंबित वैद्यकीय बिलांचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. वैद्यकीय बिलाच्या प्रश्नासाठी शिक्षक भारतीने शासनाकडे पाठपुरावा केला होता. जिल्ह्यातील शिक्षकांच्या वैद्यकीय बिलांसाठी गेल्या 2 वर्षापासून शासनाने अनुदान दिले नव्हते. त्यामुळे आजारी असणारे हजारो शिक्षकांची आर्थिक घडी विस्कटली आहे. यामुळे आमदार कपिल पाटील आणि शिक्षक भारतीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे जिल्हा परिषदेला वैद्यकीय बिलांसाठी 10 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. राज्य शासनाकडून वेतन सोडून वैद्यकीय बिल, फरक बिलासाठी गेल्या 2 वर्षांपासून अनुदान मिळाले नव्हते. त्यामुळे वैद्यकीय बिल, फरक बिल यांचे पैसे मिळावेत यासाठी शिक्षकांनी शिक्षक भारती संघटनेकडे मागणी केली होती. आमदार कपिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली SANGLI जिल्हाध्यक्ष महेश सरनाथे, सरचिटणीस कृष्णा पोळ, दिगंबर सावंत यांनी मंत्रालयीन पातळीवर सातत्याने पाठपुरावा केला. शिक्षकांना त्यांच्या वैयक्तिक आजारपणासाठी कुटुंबातील आई, पत्नी, वडील, मुलगा, मुलगी आदींच्या आरोग्यासाठी वैद्यकीय खर्च केला होता. शिक्षकांनी जिल्हा परिषदेकडे वैद्यकीय बिलं सादर केली होती, पण गेल्या 2 वर्षापासून अनेक शिक्षकांची बिले प्रलंबित आहेत. यामध्ये अनेक दुर्धर आजारी शिक्षकांचा समावेश आहे. या शिक्षकांना जिल्हा परिषदेने तातडीनं निधी वर्ग करण्याची गरज आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.